आता या ठिकाणी पहा, प्रश्न असा आहे की चाळीस हजार रुपयाचे दर साल दर शेकडा अकरा टक्के व्याजदराने सात वर्षाचे सरळ व्याज किती होईल? तर यासाठी सगळ्यात महत्त्वाचं सरळ व्याज किती होईल विचारलेलं आहे. सरळ व्याज काढायचं आहे. तर सरळ व्याजाचं सूत्र सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला माहीत पाहिजे. तर सरळ व्याजाचं सूत्र आहे पहा, सरळ व्याज बरोबर म गुणिले द गुणिले क. म म्हणजे मुद्दल, द म्हणजे दर, क म्हणजे काळ, भागिले शंभर. हे सरळ व्याजाचं सूत्र आहे. याचा स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा लिहून घ्या. आता पहा <clears throat> मग काय करायचं, अतिशय सोपं आहे. म म्हणजे मुद्दल चाळीस हजार आहे, द म्हणजे दर अकरा टक्के आहे आणि क म्हणजे काळ सात वर्ष आहे, भागिले शंभर. याच्यामध्ये या किमती टाकून घेऊया आपण. मुद्दल चाळीस हजार गुणिले दर अकरा टक्के गुणिले काळ सात वर्ष आणि भागिले शंभर. आता कधीही काय करायचं लक्षात घ्या, शून्य शून्य जर असतील तर ते <clears throat> शून्याने शून्य कट करायचे. बघा, हा शून्य कटला, हा शून्य कटला, या शून्याने हा शून्य, या शून्याने हा शून्य कटला. आता राहिलं काय बघा, इथं चारशे, इथे अकरा आणि सात. मग अकरा गुणिले सात झाले सत्याहत्तर आणि इथं चारशे आहे. तर कधी ध्यानात ठेवायचं की जर गुणाकारामध्ये शून्य असतील तर शून्य ते नंतर देऊन घ्यायचे. आता काय करायचं मग, सत्याहत्तर गुणिले चार, इथं दोन शून्य द्यायचे शेवटी उत्तराला, ध्यानात ठेवा. सात चौक अठ्ठावीस, अठ्ठावीसला आठ हात चाले दोन, चार सात अठ्ठावीस आणि दोन तीस, तीनशे आठ आणि हे दोन शून्य देऊन घेऊ आपण आता. तर बघा तीस हजार आठशे, तीस हजार आठशे रुपये आपलं हे उत्तर आलेलं आहे. <clears throat> म्हणजे पहा, तर चाळीस हजार रुपये रकमेचे दसा दशे म्हणजे दरसाल दर शेकडा अकरा टक्के व्याजदराने सात वर्षाचे सरळ व्याज किती होईल, तीस हजार आठशे रुपये.